पुण्याचा निकाल नाना पटोलेंना लागला जिव्हारी. मी ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी माझा विश्वासघात केला. पुणे लोकसभा मतदारसंघात मी ज्यांना जबाबदारी दिली त्यांनी ती जबाबदारी योग्यरित्या निभावली नाही, याचा फटका काँग्रेस पक्षाला बसला. पुणे आणि अकोला मतदारसंघाचे निकाल माझ्या जिव्हारी लागले आहेत, असे जाहीर वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केले. यातून पक्ष संघटन व्यवस्थित सांभाळले नसल्याचे निदर्शनास आले आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी म्हणून उभे असलेले उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारार्थ राहुल गांधींनी पुण्यात सभा घेतली, परंतु स्थानिक पातळीवर ShivSena व राष्ट्रवादी पक्षाने हवे तितके पाठबळ दिले नसल्यामुळे धंगेकर पिछाडीवर आले असल्याची खंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. मी लवकरच पुणे लोकसभा मतदारसंघाबाबत कठोर निर्णय घेणार आहे, असे पटोले यांनी सांगितले. याच सोबत अकोला मतदारसंघाचा शहराध्यक्ष तातडीने बदलण्यात आला आहे. त्यामुळे आता पुण्याचे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. पुण्याचा काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष गेल्या दीड वर्षांपासून प्रभारी म्हणून नियुक्त आहे. वास्तविकता एवढा काळ प्रभारी अध्यक्ष म्हणून राहता येत नाही. तर आता विधानसभेच्या तयारीसाठी पुणे लोकसभा मतदारसंघात नाना काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या बाबतीत काँग्रेसने कठोर निर्णय घेतला नाही तर विधानसभेला देखील सर्व जागा गमावू शकतो अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची भीती आहे. निर्णय कठोर आणि तातडीने घेतला तर पक्षाचे कमीत कमी तीन आमदार होऊ शकतात. त्यामुळे या विषयाची गांभीर्याने दखल घेत नानांनी तातडीने निर्णय घ्यावा अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी आहे.